नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. अमृता बाहेर निघालेली असते, तेवढ्यात यश तिला जवळ खेचतो आणि मिठी मारतो आणि तो हळूच अमृताच्या पर्समधून तिचा फोन घेऊन कावेरीला फोन लावतो आणि मनात विचार करत म्हणतो की आता कावेरीला कळेल की अमृता कुठे जाते, कुणाला भेटते, काय करते. तर दुसरीकडे कावेरी फोन उचलते तेव्हा अमृता एका माणसाला भेटलेली असते. ती त्या माणसाला म्हणत असते की तू मला विषारी फुलं दिलीस, हे कुणाला सांगितलेस का तो? कावेरी ते सगळं काही बोलणं ऐकते. तर दुसरीकडे कावेरीच्या पायाला काहीतरी लागलेलं असतं, तेव्हा यश कावेरीचा पाय आपल्या गुडघ्यावर ठेवतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. हे सगळं काही उदय पाहतो. त्या उदयच्या पायाखालची तर जमीनच सरकते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.